सो याचे अमेझिंग रिझल्ट्स तुम्हाला मिळणार आहे. ही रेमेडीज तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दिवसामध्ये तुमचे eyebrows ह्या दाट होतील किंवा eyebrows चा कलर जर चेंज होत असेल, तुमचा काही केस हे व्हाईट होत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला ही रेमेडीज खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे. हाय हॅलो फ्रेंड्स, मी Asmita, Asmita स्पॅन ब्युटीमध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुमच्या eyebrows जर खूप विरळ असतील, eyebrows चे केस हे व्हाईट होत असतील, असे eyebrow संबंधित जे काही प्रॉब्लेम्स तुम्हा तुम्ही फेस करत आहात, या प्रॉब्लेम्सला सोल्युशन म्हणून आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल ठरेल, तसाच खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आजचा होणार आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, lifestyle, beauty, hair care, skin care या संबंधित व्हिडिओ. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या चेहऱ्याचे सौंदर्य हे आपल्या eyebrows वर डिपेंड असते. जर eyebrows ह्या दाट असतील आणि योग्य तो शेप दिलेला असेल तर आपला चेहरा हा अट्रॅक्टिव्ह दिसतो, म्हणजे खुलून दिसतो. तर पूर्णपणे आपलं सौंदर्य हे डिपेंड्स असतं ते म्हणजे आपल्या eyebrows वर. तुम्ही बघू शकता, जर आपल्या eyebrows विरळ असतील तर आपल्या चेहऱ्याचं अट्रॅक्शन हे कमी होतं. फेस अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी eyebrows ह्या खूप मॅटर करतात. सो eyebrows ह्या दाट असणं, काळ्या असणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच आपला चेहरा हा अट्रॅक्टिव्ह दिसतो, आपला चेहरा हा खुलून दिसतो आणि व्यवस्थित असा शेप आपल्या चेहऱ्याला दिसून येतो. बहुतांश लेडीजमध्ये एकच प्रॉब्लेम आहे, eyebrows हा खूप विरळ दिसत आहेत किंवा eyebrows चे केस हे खूप लवकर व्हाईट होत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त आणि फक्त दोन रेमेडीज तुमच्यासाठी सोबत शेअर करणार आहे आणि ह्या दोनच रेमेडीज तुमच्यासाठी इतक्या हेल्पफुल आणि अमेझिंग रिझल्ट्स देणार आहेत. तुम्ही जर ह्या रेमेडीज कंटिन्यू पंधरा डेज ट्राय करून बघितल्यात, म्हणजे कन्सिस्टन्सी असायला पाहिजे, पण त्यामध्ये आज ट्राय केलं आणि उद्या केलं नाही असं नको व्हायला. तुमच्यामध्ये कन्सिस्टन्सी असली पाहिजे. रेग्युलर पंधरा दिवस तुम्ही या दोन्हीपैकी एक कुठलीही रेमेडी यूज करू शकता, म्हणजे तुम्हाला योग्य ते रिझल्ट्स, अगदी फास्ट रिझल्ट्स मिळण्यात मिळण्यास हेल्पफुल.
चला तर फर्स्ट रेमेडीसाठी लागणार आहे आपल्याला अगदी आणि अगदी फक्त तीन इंग्रेडिएंट्स आणि तीन इंग्रेडिएंट्स मिळून आपण छान अमेझिंग अशी रेमेडीज तयार करणार आहोत. सो फर्स्ट इंग्रेडिएंट आहे aloe vera gel, second ingredient असणार आहे कॅस्टर्ड ऑइल, थर्ड इंग्रेडिएंट्स असणार आहे कोकोनट ऑइल. तर हे तिन्ही इंग्रेडिएंट्स एकत्र करून या याचं मिक्स मिश्रण तुम्ही बनवून घ्यायचं आहे आणि ही जी रेमेडी अमेझिंग अशी रेमेडी तयार झालेली आहे, तुम्ही ही आपल्या ॲब्रोवर पाच ते दहा मिनिटासाठी अप्लाय करून त्यावर मसाज करायची आहे. पाच ते दहा मिनिटासाठी मसाज करून झाल्यानंतर तुम्ही वीस ते पंचवीस मिनटं ती रेमेडीज म्हणजे जे काही आपण अप्लाय केलेले आहे रेमेडी ती तुम्ही लिऑन करायची आहे, म्हणजे ड्राय आउट होऊ द्यायची आहे. सो याचे अमेझिंग रिझल्ट्स तुम्हाला मिळणार आहे. ही रेमेडीज तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पण दिवसामध्ये तुमचे eyebrows ह्या दाट होतील किंवा ॲब्रोजचा कलर जर चेंज होत असेल, तुमचा काही केस हे व्हाईट होत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला ही रेमेडीज खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे. त्यानंतर सेकंड रेमेडी असणार आहे कॅस्टर्ड ऑइल, कोकोनट ऑइल आणि व्हिटॅमिन ई टॅबलेट. तुम्हाला माहीतच आहे, आपले जेव्हा आपण हेअर केअर संबंधित कुठल्याही रेमेडीज यूज करतो त्यामध्ये व्हिटॅमिन ई टॅबलेट ही आपण यूज करतो, कारण व्हिटॅमिन ही व्हिटॅमिन ई हे आपल्या केसांच्या पोषणासाठी खूप महत्त्वाचा असा इंग्रेडिएंट आहे. Aloe vera gel, कॅस्टर्ड oil आणि व्हिटॅमिन ई टॅबलेट या तिन्ही इंग्रेडिएंट्सपासून मॅजिकल अशी रेमेडीज आपण तयार करणार आहोत आणि ही सुद्धा दा पाच ते दहा मिनिटासाठी आपल्या ॲब्रोजवर अप्लाय करून पाच ते दहा मिनिटं तुम्ही मसाज करायचे आहे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी तुम्ही लिऑन करायचे आहे, म्हणजे ड्राय आउट होण्यासाठी सोडायचे आहे. त्यानंतर तुम्ही जी काही तुम्ही अप्लाय केलेलं असतं तर पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही वॉश आउट करू शकता. या दोनपैकी एक रेमेडीज तुम्ही पंधरा दिवस कंटिन्यू you try करून बघायचे आहे. नंतर अमेझिंग रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. ते रिझल्ट्स माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ खूप खूप जास्त हेल्पफुल ठरेल अशी आशा बाळगते आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही खूप जास्त छान असा रिस्पॉन्स दिला त्यासाठी मनापासून thank you. असाच रिस्पॉन्स मला नेहमी देत राहा. तुमच्या सपोर्टमुळेच मी अशी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ येऊ शकते. सो तुमच्या सपोर्टशिवाय काहीही होऊ शकत नाही. तुमचा सपोर्ट हा माझ्यासाठी खूप जास्त प्रोत्साहनदायी, म्हणजे आपण म्हणतो ना, तुमचा सपोर्ट मिळाला की मला प्रोत्साहन येतं, मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते. तर प्रत्येक व्हिडिओला माझ्या असंच प्रोत्साहन द्या. मी नवनवीन तुमच्यासाठी होम रेमेडीज झालं किंवा माझ्या तुम्हाला कुठलेही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही माझ्यासोबत शेअर करा, त्यावर व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. आजचा व्हिडिओ तुम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, bye.